एवढं? काय बघते? हॅलो हॅलो, काय लगेच झापडी ती. लाईव्ह चालू झालं आता तरी.
डीजे.
टेस्टिंग.
उद्याची.
उद्याची टेस्टिंग. नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या लाईव्हमध्ये. या गप्पा मारायला. तशी पडली नोटिफिकेशन तुला. सर्वांना प्रथमतः जय शिवराय, जय शंभूराजे. या गप्पा मारायला सर्वांनी. लाईव्ह आपला चालू झालेला आहे. आज 9 वाजून 11 मिनटं झालेली आहे मित्रांनो. तर या गप्पा मारायला सर्वांनी कोणी लाईव्हला आला असेल तर कमेंट करा सर्वांना. नमस्कार मित्रांनो, या लाईव्हवरती कोणी लाईव्हला आला असेल तर कमेंट करा आपल्या लाईव्हला, त्याशिवाय आपल्याला समजणार नाही आहे लाईव्हला कोण येते. आता कसं दिसतंय? खूप खूप शुभेच्छा दादा. तुम्ही जेवला का नाही अजून? तुमची काय स्टायलिश काय सापडलेली नाही. स्टायलिश म्हणजे? हा म्हणजे काय दादा? तुम्ही जेवला का नाही अजून? तुमची स्टायलिश सापडलेली नाही. स्टायलिश म्हणजे काय? बरोबर दादा, तुमचं प्रथमतः स्वागत लाईव्हवरती. स्टायलिश म्हणजे काय समजलं नाही आपल्याला. स्टायलिश म्हणजे काय? <laughs> दत्ताभाऊ सूर्यवंशी नमस्कार. हाय हर्षल दादा म्हणताय. दत्ताभाऊ नमस्कार. झालं का जेवण? कुठं आहे सध्या आता?
स्वागत आहे तुमचं सुद्धा लाईव्हमध्ये. आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत मित्रांनो लाईव्हवरती आपल्या. कोणी नवीन आला असेल तर कमेंट करा, त्याशिवाय आपल्याला समजणार नाही की लाईव्हवरती कोण आलेलं आहे ते. आणि सर्वांनी लाईव्हला लाईक करून घ्या आपल्या. उद्यापासून गणपती बाप्पांचं आगमन होतं आहे. उद्यापासनं खूप मंगलमय असं वातावरण, भक्तिमय वातावरण सगळीकडे होणार आहे उद्यापासनं. खरं तर आजपासूनच चालू झालेलं आहे, तरी पण आजच गणेश चतुर्थीच्या सर्वांना मंगलमय अशा शुभेच्छा देतो. बरोबर दादा, काय म्हटले तुम्ही? कमेंट समजली नाही. नेटवर्क ऑफ आहे का तुमचे? कुठला?
नेटवर्क.
हो सुनील दादा, नेटवर्कचा इश्यू चालू आहे काहीतरी.
जिओला लय प्रॉब्लेम येतोय नेटवर्कचा.
जिओ नेटला भरपूर प्रॉब्लेम यायला लागलेला आहे जिओला. हे अंबानीने स्वतःच्या पोराचं लग्न केलं थाटामाटात आणि इकडे नेटवर्कला प्रॉब्लेम यायला लागलाय. <laughs> पैसे कमी पडले वाटतं टावर बांधायला त्यांना. गणपती बाप्पा मोरया. गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सुद्धा. गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा आणि आपल्या सर्व युट्यूब फॅमिलीला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. अडकळत आहे ताई भाऊजी. सुनील दादा, जिओच्या नेटवर्कला प्रॉब्लेम झालाय वाटतं, त्यामुळे अडकळत आहे. शेख भाई कैसे हो दादा?
बंद करू.
ठीक हो. मैं इसलिए लाइव नहीं आया, नाइट ड्यूटी था मैं मेरा. तुम्हारा जान चला. अच्छा ओके शेख भाई, काय हरकत नाही आहे. तुम्ही तसं पण वेळात वेळ काढून लाईव्ह आलात त्याबद्दल धन्यवाद तुमचं. आणि झालं का जेवण शेख भाई तुमचं? ना एकच बैल ठेवत गणपती आजच बसलाय का काय? आजच बसवलाय का काय? नाही दादा, आज नाही बसवला, उद्या बसवायचा आहे गणपती. दोन दोन गणपती कुठं आहे? दोन दोन गणपती. <laughs> प्रियुताई जय श्रीराम. काय उडीसा जगन्नाथमपुरी धनुजा कन. अच्छा प्रियुताई, आपका स्वागत है लाइव पे. आप नए हो तो चैनल के जाके विजिट करो और चैनल को सब्सक्राइब कर दीजिए. गणपती बाप्पा मोरया. शेख बाय, गणपती बाप्पा मोरया. पुन्हा येतो मी. ओके सुनील दादा, पुन्हा या. वेळात वेळ काढून असा वेळ दिला तसा पुन्हा वेळ द्या. आणि सर्वांचं खूप खूप स्वागत मित्रांनो लाईव्हवरती. नवीन कोणी जोडलं गेलं असेल तर कमेंट करा आपल्याला. आणि व्हिडिओ वगैरे व्यवस्थित दिसतोय का मित्रांनो? मी पाहिला व्हिडिओ मगाशी वहिनींचा. आजच्या वहिनींचा व्हिडिओ पाहिला काय? कुठं इन्स्टाला पाहिला का यूट्यूबला पाहिला? इन्स्टाला पण अपलोड केलेला आहे, यूट्यूबला पण अपलोड केलेला आहे मगाशी व्हिडिओ तिने. नवीन कोणी जोडलं गेलं असेल तर कमेंट करा मित्रांनो. सर्वांचं खूप स्वागत आपल्या आजच्या लाईव्हमध्ये.
आणि चॅनलला नकळत चुकून जर कोणाचं लाईक करायचं राहून गेलं असेल तर सर्वांनी लाईव्हला लाईकसुद्धा करा मित्रांनो. इंस्टावरती पाहिला का? ओके ओमकार दादा, ओमकार दादा तुझं जेवण झालंय का? ओमकार दादा आवाज येतोय तुम्हाला गाण्यांचा का? गाण्यांचा आवाज येतोय का मित्रांनो तुम्हाला? एकदा मला सांगा, नाही तर लाईव्हला फुकट कॉपीराईट पडायचं आपल्या. मागील वर्षाचा होता का काय? हो मागील वर्षाचाच होता. आता अजून कुठे गणपती बसवलेला आहे दोन दोन. अच्छा त्याच्यावर म्हणतो काय दोन गणपती बसवले का? मागच्या वर्षी काय झालं, मागच्या वर्षी काय म्हणतात त्याला रे, काय इटाल का काय असतोय ना, त्यावेळेस मागच्या वर्षी इटाल का काय ते तरी होतं, त्यामुळे आमचे दोन गणपती होते. हा हो प्रेग्नेंट, आमची वहिनी प्रेग्नेंट होते, त्यामुळे मागच्या वर्षीचा गणपती बुडावला नव्हता, त्याच्या मागच्या वर्षीचा गणपती तसंच होता, त्यामुळे दोन दोन गणपती पाहायला भेटले आपल्याला मागच्या वर्षी. यावेळेस एकच गणपती. आणि यावेळेस तुम्हाला आमच्या घरातलं डेकोरेशन वगैरे सगळं करून झालेलं आहे. तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातूनच मी सगळं डेकोरेशन दाखवणार आहे आमच्या घरामधलं. तर लाईव्हला येत जा असंच. आज नाही दाखवणार, उद्या. आता उद्या गणपती बाप्पा आल्यानंतर सगळं डेकोरेशन वगैरे आणि व्हिडिओसुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल, कारण दरवर्षी आपला व्हिडिओ असतो मित्रांनो गणपती आगमनाचा. शेख बाय, ईश्वर सत सत्य है, शिव ही सत्य है, शिवम सुंदरम. बहुत बढ़िया शेख बाय, बहुत बढ़िया. ना देखत बैल खेळतो हो म्हणतोय. राजेंद्र दादा नमस्कार, दादा नमस्कार राजेंद्र दादा, खूप खूप स्वागत तुमचं लाईव्हवरती. आपल्या चॅनलला व्हिजिट जर कोणी केली नसेल तर चॅनलला व्हिजिट करा मित्रांनो, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आपल्या.
आता नाही येत.
महेश दादा जय शिवराय दादा, जय शिवराय महेश दादा, जय शिवराय, जय शंभूराजे. आणि संजय दादा हाय नमस्कार, तुमचं सुद्धा स्वागत आपल्या लाईव्हवरती. सुखी रहा म्हणतात ते. <laughs> तुम्ही राहून देसाल का? नाही ना, आम्ही नाही राहून देणार सुखी. दादा जेवण झाले का? हो संजय दादा जेवण झालं, तुमचं झालं का जेवण संजय दादा? आणि मित्रांनो लाईव्हवरती जेवढे आहेत त्यांनी सर्वांनी लाईव्हला लाईक करून घ्या, आपल्या लाईक केलेलं दिसत नाही आज भरपूर जणांनी. आणि गणपती बाप्पांची आगमनाची तयारी झाली का सर्वांची मित्रांनो? उद्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. खरं तर आजपासूनच खूप भक्तिमय वातावरण सगळीकडे झालेलं आहे आणि उद्या जर गणपती बाप्पा येणार आहे, अजून भक्तिमय वातावरण उद्यापासून 10 दिवस कंटिन्यू भक्तिमय वातावरण राहणार आहे सगळीकडे, सगळ्यांच्या घरामध्ये. ताई आणि चिऊ कुठं आहे? ताई आहेत, ताईंचं काम चाललंय आणि चिऊ झोपली आहे महेश दादा. शेख बाय नमस्कार म्हणतो ते, नमस्कार शेख बाय. आणि संजय दादा लाईक डन, धन्यवाद संजय दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. जेवण वगैरे झाले तुमचं? झालं का जेवण?
महेश दादा 5 नंबर लाईक माझे, धन्यवाद धन्यवाद महेश दादा, धन्यवाद. खिल्लारी जोडीवाला, खिल्लारी जोडीवाला नवरा करीन मी करीन छकडेवाला, नवरा करीन मी करीन छकडेवाला. अरे वा. <laughs> शेख भाई हाय, नमस्कार, लाइक किया, धन्यवाद शेख भाई, धन्यवाद लाइक करने के लिए, धन्यवाद. बहुत बहुत शुक्रिया, ऐसा ही प्यार बांटते रहो लाइव के माध्यम से. मित्रांनो, सर्वांना चतुर्थीच्या खूप खूप मंगलमय अशा शुभेच्छा. उद्यापासून गणपती बाप्पांचं आगमन होत आहे आणि आमच्या सुद्धा गणपती बाप्पांचं उद्या आगमन होणार आहे, त्याचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. दरवर्षी आमचा व्हिडिओ असतो, आगमनाचा व्हिडिओ असतो, तो ह्या वर्षीसुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल आणि लाईव्हच्या मार्फतसुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल. घेतला का गणपती? हो घेतला दादा, ओमकार दादा घेतला. काय रामराजे दादा काय म्हणते, बार्शी तालुक्यातील आमदार राजेंद्र राऊत यांनी पत्रकार परिषद सांगितले आहे की शरद पवार यांनी महाराष्ट्र राज्य पेटवायला जरांगे कुठे जरांगेला सुपारी दिली आहे ते आणि हा म्हातारा काय स्वारीवर निघाला आहे, मुख्यमंत्री कराय. <laughs> मी घेतला आहे बैलगाड्याचा 1500वाला. अच्छा हो, आता मूर्ती महाग झालेली आहे दादा. नवले दादा, दादा नमस्कार, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नवले दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. आणि रामराजे, मराठा समाजाचे सर्वात जास्त नुकसान केले आहे ते फक्त शरद पवार यांनी, बरोबर आहे दादा. आदित्य दादा जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र दादा. करण दादा जय हिंदू राष्ट्र दादा, जय हिंदू राष्ट्र. करण दादा स्वागत आहे तुझं सुद्धा लाईव्हवरती. झालं का जेवण? आदित्य दादा तुमचं जेवण झालं का? रक्तदान हे श्रेष्ठदान, बरोबर आहे दादा, रक्तदान हे श्रेष्ठदान. आणि सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप अशा मंगलमय शुभेच्छा. उद्यापासून गणपती बाप्पांचं आगमन होतं आहे सर्वांच्या घरामध्ये, सर्वांच्या गावामध्ये, सर्वांच्या मोहल्ल्यामध्ये. तर खूप उद्यापासून भक्तिमय वातावरण सगळीकडे होणार आहे मित्रांनो. आणि खरं तर आजपासूनच भक्तिमय वातावरण चालू झालेलं आहे, अजून उद्यापासून तर अजून वाढ होणार आहे 10 दिवस. त्यामुळे झाली का तयारी सर्वांची गणपती बाप्पांच्या आगमनाची? सर्वांनी लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो, लाईक जर कोणी केले नसेल तर. धीरज दादा म्हणतात ते 6 लाईक डन दादा, नमस्कार नमस्कार धीरज दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती आणि लाईक केल्याबद्दल धन्यवाद. प्रियाताई गुड इव्हिनिंग. प्रियाताई स्वागत आहे तुमचं, गुड इव्हिनिंग. कुठून आहात आपण? नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आमचे कॉमेडी कपल व्हिडिओ असतात ते प्रियाताई आणि मोठे ब्लॉगसुद्धा असतात ते. चॅनलला प्रथमतः सबस्क्राईब करून घ्या. डेली आमचा लाईव्हसुद्धा असतो रात्री 9 ते 10 वाजेपर्यंत. करण दादा जय महाराष्ट्र. करण दादा जय महाराष्ट्र.
काय आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या भव्य दिव्य रक्तदान शिबिरात आज मी रक्तदान केले. त्या ठिकाणी मला हेडफोन्स, स्मार्ट वॉच आणि हेल्मेट भेटले. रक्तदान श्रेष्ठ. अरे वा, मस्त ओमकार दादा, मस्त मस्त. रक्तदान केले त्याबद्दल खूप छान, कारण रक्तदान केलंच पाहिजे मित्रांनो. हाच खरा माणुसकीचा काय म्हणता येईल त्याला धर्म आहे, रक्तदान केलं पाहिजे. कारण कोणाला कधी कोणत्या रक्तगटाची वेळ लागेल अर्जंटमध्ये सांगता येत नाही. यामार्फत रक्तदान शिबिरामार्फतच कोणाला काय कोणाला तरी त्याचा उपयोग होत असतो, त्यामुळे रक्तदान हे केलं पाहिजे. जय शिवराय, जय सेवा, जय जोहार, जय आदिवासी दादा. प्रियाताई, मी राजगुरुनगरमध्ये राहते. अच्छा प्रियाताई, राजगुरुनगरमध्ये कुठं? आम्ही सुद्धा राजगुरुनगरमध्येच राहतोय. कांती दादा भाई मैंने लाइक कर दिया, धन्यवाद कांती भाई, धन्यवाद. आपका भी स्वागत लाइव पे. और हो गया क्या आपका खाना, डिनर हो गया क्या? करण दादा काय म्हणते, जेवण झालं का दादा? हो करण दादा, जेवण झालं. तुमचं झालं करण दादा जेवण? आणि गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी कशी चालू आहे तुमच्या इकडं, झाली का तयारी? तुषारला आणि वहिनींना कार्यक्रमासाठी बोलवले आहे, माहीत आहे का तुला? हो हो दादा माहिती आहे. काय गिरी दादा सर 8 नंबर लाईक, धन्यवाद धन्यवाद गिरी दादा, मनापासून धन्यवाद. खूप खूप स्वागत तुमचं लाईव्हवरती. तुम्ही मागं सुद्धा लाईव्हला जोडला होता आणि आज सुद्धा लाईव्हला जोडला, त्याबद्दल धन्यवाद गिरी दादा. आणि ज्ञानेश्वर दादा, ज्ञानोबा दादा, जय जाऊ, जय शिवराय दादा, तुमचं सुद्धा स्वागत लाईव्हवरती आपल्या. प्रियाताई, चंद्रमा गार्डनमध्ये आज कार्यक्रम आहे, होम मिनिस्टर सेकंड आहे, फर्स्ट प्राईज स्कूटी आहे फर्स्ट प्राईज.
हम्म.
हो बरोबर आहे.
हो, आमच्याकडे आले पॅम्पलेट आले.
<laughs> आमच्या पॅम्पलेट आलं होतं आमच्याकडं, पण नाही गेले. हे काय आहे की पॅम्पलेट तिथंच आहे.
पुरीमुळं नाही जाता आलं.
हो हे बा पॅम्पलेट आलेलं आहे आमच्याकडं. <laughs> प्रियाताई आलेले आहे आमच्याकडं, पण लहान.
प्रियाताई कुठून बोलता तुम्ही? म्हणजे राजगुरुनगर मधनं आहे, पण कुठून बोलता?
कुठनं बोलताय प्रियाताई?
आम्ही पण राजगुरुनगरचे आहे ना.
जमलं नाही जायला, कारण हिला लहान मुलगी आहे, त्यामुळे तिला नाही जमलं जायला. मनोहर दादा नमस्कार. नमस्कार हर्षल भाऊ, लाईक डन. नमस्कार मनोहर दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्हवरती आपल्या. झालं का जेवण मनोहर दादा? आणि लाईक केल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. मनोहर दादा धन्यवाद लाईक केल्याबद्दल. नाद एकच बैलगाडा शर्यत, काय म्हणतोय ओमकार दादा? मी आत्तापर्यंत 2 वेळा रक्तदान केले. एक वडू तुळापूर येथे 17 मार्चला छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान मास निमित्त आयोजित केले होतं आणि आज एक. तू किती वेळा केला आहेस? मी पण भरपूर 2-4 वेळा केलेलं आहे दादा. ओमकार दादा 2-4 वेळा केलेलं आहे लाईव्ह रक्तदान मी. आत्ता एवढ्यात नाही केलं कधी, पण 2-4 वेळा केलेलं आहे रक्तदान मी. सुधीर दादा जय भीम जय शिवराय दादा. सुधीर दादा जय भीम जय शिवराय, तुमचं सुद्धा स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती.
मनीष भाई, खेल कूद की उम्र में बाबा हम तो धोखे खा बैठे, क्या वो ही बची इस दुनिया में जिसको हम जान <laughs> बना बैठे. <laughs> मनीष भाई, क्या क्या है नक्की, क्या मतलब है? आपको किधर से धोखा मिला है क्या? <laughs> बाजीराव दादा, जय भीम, जय भूल निवासी. बाजीराव दादा नमस्कार, तुमचं स्वागत आहे लाईव्हवरती. या 5 महिन्यात मी 2 वेळा केलं. अच्छा, अरे वा, मस्त ओमकार दादा, खूप छान. पास बैठने वाला हर कोई खास नहीं होता, विभीषण ना होता तो रावण का नाश नहीं होता. बरोबर है मनीष भाई, बरोबर है. और बहुत बढ़िया कमेंट किया आपने. आपका स्वागत है लाइव पे. आप नए हो तो चैनल पे जाके विजिट करो, चैनल को प्रथमतः सब्सक्राइब कर दीजिए हमारे, और डेली लाइव पे आ जाइए. आपका स्वागत है. किधर से बोल रहे हैं आप मनीष भाई? राजगुरुनगर कोर्ट मागे फ्लॅट आहे. अच्छा प्रियाताई, ओके प्रियाताई. आम्ही जवळच आहे म्हणजे राजगुरुनगरमध्ये कोर्टाच्या मागे म्हणलं जवळच आहे, मध्ये फक्त नदीचा फरक आहे.
जवळच आहे, जवळच आहे.
आम्ही नदीच्या अलीकडे राहतो आणि तुम्ही फक्त नदीच्या पलीकडे राहता.
हा.
आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या प्रथमतः. डेली आपला लाईव्ह असतो रात्री 9 ते 10 वाजेपर्यंत, डेली लाईव्हला सुद्धा येत जा.
प्रियाताई नाही गेल्या का कार्यक्रमाला मग?
तुम्ही नाही गेला का प्रियाताई कार्यक्रमाला आज?
कार्यक्रम खूप मोठा आहे ना, मग गेला नाही का तुम्ही?
गिरीदादा, ताई भाऊ नमस्कार, जेवण झालं का? हो जेवण झालं गिरीदादा, जेवण झालं.
हो, जेवण झालं.
तुमचं झालं का जेवण गिरीदादा? वहिनी काय झाले आज? ओमकार म्हणतोय.
काय नाही, निवांत बसले ओंकार, काय नाही झालं.
<laughs> सुदाम दादा, दादा सुदाम भाऊंचा गोलीगत रामराम घ्या ना. घेतला दादा, गोलीगत तुमचा रामराम घेतलेला आहे सुदाम दादा. आणि तुमचं प्रथमतः स्वागत लाईव्हवरती. जेवण वगैरे झालं का तुमचं? मित्रांनो लाईव्हला भरपूर लाईक कमी दिसतात आज आपल्या सर्वांनी लाईव्हला लाईक करून घ्या. मनीष भाई, उत्तर प्रदेश, जिल्हा मथुरा. अरे वाह, बहुत बढ़िया मनीष भाई, बहुत बढ़िया. मथुरा से आप बोल रहे हैं, जिला मथुरा है. आपका स्वागत लाइव पे. चैनल के सब्सक्राइब किया क्या चैनल का आपने? सब्सक्राइब किया नहीं तो सब्सक्राइब कर दीजिए प्रथमतः चैनल को. बाजीराव दादा, काय गरबली देव तुम्हाला, काय गिर बल देव तुम्हाला म्हणजे काय
म्हणजे काय?
समजतंय वाचा तुला बघ बरं.
गिरबल? मला नाही माहिती, अक्षर दिसते. पुढची कमेंट.
ओमकार दादा काय म्हणते, कोर्टाच्या आत नेऊन टाकलं तुला. <laughs> मागील वर्षाचा व्हिडिओ आता टाकताय, काय उपयोग आहे का वहिनी?
काय काय?
तो म्हणतोय मागील वर्षाचा व्हिडिओ आत्ता टाकताय, काय उपयोग आहे का वहिनी?
मागच्या वर्षी पण टाकला होता ओमकार दादा आणि ह्या वर्षी पण टाकलाय. अजून आपल्या इथं गणपती बसायचा आहे आणि मग तिथून पुढे आपले ट्रेंडिंग रील्स येतील. मी रील्स काढणार आहे, त्या पण येतील तुम्हाला बघायला. पण मागच्या वर्षीचा पण बघा ना आमचा गणपती किंवा माझे हे.
मागच्या वर्षी बघितला नसेल तुम्ही, आत्ता बघा.
हा हा. <laughs> मागच्या वर्षी तुम्ही नव्हते आमच्या लाईव्हला, लाईव्ह नव्हतंच वाटतं.
हो, लाईव्ह नव्हताच आपला मागच्या वर्षी.
हा, फक्त व्हिडिओ असायचे आमचे.
गिरीदादा, मी कन्नड संभाजीनगर. अरे वा, धन्यवाद धन्यवाद गिरीदादा. राज दादा, गुड इव्हिनिंग बाय, दिल्ली से. अरे वाह राज भाई, आपका भी स्वागत लाइव पे. आप कल भी आए थे शायद और आज भी लाइव पे जुड़ गए, इसलिए आपका धन्यवाद. हो गया क्या आपका खाना? आम्ही स्वामींचे, स्वामींचे, स्वामी सर्वांचे. अरे वा, मस्त. नमस्कार ताई दादा, जेवण झालं का आपलं?
हो, स्वामी सर्वांचे.
श्री स्वामी समर्थ. सुनील कोल्हापूरकर. अरे वा, मस्त. सुनील दादा, प्रथमतः तुमचं लाईव्हवरती स्वागत आणि नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आपल्या. आणि खूप छान मेसेज केला आहे तुम्ही. तुमचं चॅनलचं नावसुद्धा खूप छान आहे, आम्ही स्वामींचे आणि स्वामी सर्वांचे. बरोबर आहे, स्वामी सर्वांचे जे स्वामींचा आशीर्वाद सर्वांच्याच पाठीशी आहे. दिला झापूक झोपूक. <laughs> नमस्कार दादा, ताई नमस्कार. करिअप्पा दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती आणि खूप खूप धन्यवाद लाईव्हला जोडल्याबद्दल. झालं का जेवण तुमचं करिअप्पा दादा? नटले नटले होते खूप तुम्ही, नटले होते तुम्ही.
हम्म. <laughs>
<laughs> गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सुद्धा करिअप्पा दादा, गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्व यूट्यूब फॅमिलीला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि दूध उत्पादक रोहन दादा लाईक, धन्यवाद रोहन दादा, तुझं सुद्धा स्वागत आपल्या लाईव्हवरती. आदित्य दादा, निशू भाई को सब्सक्राइब कर दो प्लीज. ओके आदित्य भाई, आपको सब्सक्राइब करता हूँ. आप एक वीडियो को कमेंट कर दीजिए, करता हूँ मैं. राज भाई क्या बोल रहे हैं भाई? आपका डिनर हो गया? हो भाई राज भाई, हमारा डिनर हो गया. आपका हो गया क्या डिनर? चला जातो दादा. ओके ओके ओके, तुमचा लाईव्ह चालू झाला असेल ओमकार दादा आता, त्यामुळे तुम्ही आपलं सॉरी रोहन दादा या, तुम्ही पुन्हा या लाईव्हला. भिजलो आज जरी मी, हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. बरोबर आहे, बरोबर आहे. डिनर नाही करत तू, जेवण करतो. हो, मी जेवणच करतो ना की. <laughs> राज दादा, भाई आपका हेयर स्टाइल अच्छा लगता है मुझे. <laughs> धन्यवाद भाई, धन्यवाद राज भाई, धन्यवाद, thank you.
आणि चला मित्रांनो, लाईव्ह बंद करून पुन्हा चालू करतो. भरपूर वेळ झाला आहे लाईव्हला, माणसं सुद्धा आलेली नाही आज जास्त आणि लाईव्हला भरपूर लोक कमी आज. नाही रे, गणपती डेकोरेशन चालू आहे. अच्छा अच्छा. पण दादा, तुमचं अजून डेकोरेशन झालं नाही का? आमचं डेकोरेशन झालं आहे. तुला आता उद्याच्या लाईव्हच्या मार्फत डेकोरेशन दाखवतो आपलं. उद्या लाईव्हला ये, लाईव्ह चालू झाल्यावरती उद्या आपलं डेकोरेशन तुम्हाला दाखवतो लाईव्हच्या माध्यमातून. आणि गणपती बाप्पांचा आगमनाचा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल लवकरच.
आणि त्यातलं काहीच नाही विकत आणलेलं नाही, स्वतः हाताने बनवून सगळं डेकोरेशन केलेलं आहे.
हो, आणि आम्ही दरवर्षी घरच्या घरी डेकोरेशन बनवत असतो.
हो,
बाहेरून विकत वगैरे काय आणत नसतो, घरच्या घरी सर्व.
ह्या वर्षी जरा स्पेशल डेकोरेशन झाले, कारण सगळं हाताने बनवलेले आहे.
हो.
विकत असं काही नाहीच आहे. विकत नाही काय आणलं असेल त्याला कलर वगैरे मारायला ते विकत आणलं असेल, बाकी सगळं हाताने केलेलं आहे.
अर्जुन भाई स्वागत. गुजरात, देव दमन. अरे वाह, देव दमन से बोल रहे हैं आप अर्जुन भाई, आपका स्वागत. अनुराग दादा हॅलो, नमस्ते दादा, नमस्ते.
दादा नमस्ते.
लाईक डन, धन्यवाद अनुराग दादा, धन्यवाद. तुमचं स्वागत लाईव्हवरती. झालं का जेवण अनुराग दादा तुमचं?
आपण लाईव्ह बंद करून पुन्हा चालू करूयात लगेच 2 मिनिटातच.
हां.
कुठेही जाऊ नका, परत या लाईव्हला सर्वांनी.
अनुराग दादा, तुम्ही पुन्हा लाईव्हला जोडा, आम्ही बंद करून लगेच चालू करतो पुन्हा.
संपलं, नेट संपलं.